नमस्कार. 9:30च्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ललित मोदी प्रकरणी लोकसभेत आज अखेर चर्चा. काँग्रेसचे सर्व आरोप फेटाळत सुषमा स्वराज यांचं सडेतोड प्रत्युत्तर. ललित मोदी प्रकरणावरील चर्चेला पंतप्रधानांनी उत्तर न दिल्यानं काँग्रेसचा सभात्याग. सर्वसामान्यांना परवडणाऱ्या घरांसाठी शिवशाही पुनर्वसन प्रकल्पाला 500 कोटी रुपये देण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. दहीहंडीला साहसी खेळाचा दर्जा देणार, क्रीडामंत्री विनोद तावडे यांची घोषणा. किरकोळ चलनफुगवट्याच्या दरात घट तर औद्योगिक उत्पादनाचा दर सुधारला. आणि गॉल क्रिकेट कसोटी सामन्यात श्रीलंकेचा पहिला डाव 183 धावांवर आटोपला. दिवसअखेर भारताच्या 2 बाद 128 धावा. आणि आता सविस्तर वृत्त. ललित मोदी यांना व्हिसा कागदपत्र देण्याप्रकरणी परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांनी आज लोकसभेत उत्तर देताना आपल्यावरचे सर्व आरोप फेटाळले. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाचं जवळजवळ संपूर्ण कामकाज रोखून धरणाऱ्या ललित मोदी प्रकरणी आज अखेर लोकसभेत चर्चा सुरू झाली. विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी या चर्चेदरम्यान सुषमा स्वराज यांना 7 प्रश्न विचारले. त्यावर उत्तर देताना सर्व आरोप निराधार आणि खोटे असल्याचं सुषमा स्वराज म्हणाल्या. ललित मोदी यांना व्हिसा कागदपत्र देण्याचा विषय आपल्या अधिकार क्षेत्रात येत नाही, त्यामुळे आपण त्यांना कागदपत्र देण्याचा प्रश्नच येत नाही. आपले किंवा आपल्या कुटुंबियांचे यामागे कुठलेही हितसंबंध नाहीत, असं स्वराज यांनी स्पष्ट केलं. काँग्रेसनं आणि गांधी कुटुंबानं अँडरसन, क्वात्रोची यांसारख्या आरोपींना गुपचूप भारताबाहेर जाण्यास मदत केली. राहुल गांधी यांनी माझ्यावर आरोप करण्याआधी आपल्या पक्षाचा आणि कुटुंबियांचा इतिहास वाचावा, असा टोला सुषमा स्वराज यांनी लगावला. ललित मोदी फरार नाही. युपीएच्या काळात सक्तवसुली संचालनालयानं 4 वर्ष त्यांच्याविरोधात कुठलीही कारवाई केली नाही. इतकंच काय, ब्रिटनने वारंवार पत्र लिहून ललित मोदींच्या प्रत्यार्पणाविषयी मागणी करण्याचं भारताला सांगितलं तरीही भारतानं ती मागणी केली नाही. अरुण जेटली वित्तमंत्री झाल्यावरच सक्तवसुली संचालनालयाची कारवाई पुन्हा सुरू झाली, असंही स्वराज यांनी सांगितलं. विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी स्वराज उभ्या राहिल्यानंतर काँग्रेस सदस्यांनी गदारोळ सुरूच ठेवला. गदारोळातच सुषमा स्वराज यांनी या सर्व प्रश्नांना उत्तरं दिली.
सुषमा स्वराज यांना ललित मोदींना मदत केल्याचा आर्थिक लाभ झाल्याचा आरोप काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी केला. काळा पैसा भारतात आणण्याची प्रतिज्ञा करणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आयपीएलमधल्या काळ्या पैशाबाबत मौन का बाळगलं आहे? पंतप्रधान याबाबत हतबल आहेत का, असा सवाल राहुल गांधी यांनी विचारला. या चर्चेदरम्यान बोलताना वित्तमंत्री अरुण जेटली यांनी काँग्रेसकडे कुठलेही ठोस मुद्दे किंवा पुरावे नाहीत, त्यामुळे ते केवळ घोषणाबाजी आणि गदारोळ करत आहेत अशी टीका केली. तथ्यहीन मुद्द्यावर संपूर्ण अधिवेशन वाया घालवणं अतिशय दुर्दैवी असल्याचं जेटली म्हणाले. यासंदर्भातला स्थगन प्रस्ताव सदनात फेटाळण्यात आला. ललित मोदी आणि व्यापम मुद्द्यावर राज्यसभेत आजही गदारोळ झाला, त्यामुळे कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. यंदाच्या खरीप हंगामातील पिकं वाचवण्यासाठी केंद्र सरकारनं 300 कोटी रुपयांच्या पॅकेजला मंजुरी दिली. सरासरीपेक्षा कमी मोसमी पावसामुळे कृषी आणि बागायती क्षेत्राचं नुकसान भरून काढण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या अर्थविषयक समितीनं ही मंजुरी दिली. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे थकवलेले पैसे चुकते करण्यासाठी साखर कारखानदारांना 6,000 कोटी रुपयांचं कर्ज घेण्यासाठीही नियमांमध्ये शिथिलता आणण्याच्या प्रस्तावालाही समितीनं मंजुरी दिली. स्वच्छ ऊर्जा ग्रीडला प्रोत्साहन देण्यासाठी अमेरिकेसोबत करार करण्याच्या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. यामुळे स्वच्छ ऊर्जेसाठी 50 कोटी रुपयांचा निधी उभारला जाणार आहे. आयपीएलचे माजी आयुक्त ललित मोदी यांच्या विरोधात आर्थिक गैरव्यवहार प्रकरणातल्या चौकशीसंदर्भात इंटरपोल नोटीस जारी करण्याची मागणी सक्तवसुली संचालनालयानं केली आहे. ललित मोदी यांच्याविरोधात एका विशेष न्यायालयानं अलीकडेच जारी केलेल्या अजामीनपात्र वॉरंटच्या आधारावर सक्तवसुली संचालनालयाच्या मुंबई शाखेनं इंटरपोलकडून रेड कॉर्नर नोटीस मिळवण्याचे प्रयत्न सुरू केल्याची माहिती वृत्तसंस्थेनं दिली आहे. देशांतर्गत तपास यंत्रणांच्या माध्यमातून चालू असलेल्या तपास प्रक्रियेत ललित मोदींनी सहकार्य न केल्यानं सक्तवसुली संचालनालय आंतरराष्ट्रीय पोलीस यंत्रणेची मदत घेत आहे. संचालनालयानं त्यासाठी सीबीआयच्या दिल्लीतल्या मुख्यालयाला विनंती केली आहे. सीबीआयच्या प्रवक्त्यानं या वृत्ताला दुजोरा दिला आहे. सक्तवसुली संचालनालयाकडून आलेल्या विनंतीबाबत योग्य ती पडताळणी करून पुढची प्रक्रिया सुरू करणार असल्याचं सीबीआयनं म्हटलं आहे. मुंबई शेअर बाजारात आज घसरणीचं सत्र सुरू राहिलं. महागाईचा दर आणि औद्योगिक उत्पादन निर्देशांकाची आकडेवारी जाहीर होण्याच्या पार्श्वभूमीवर निर्देशांकात घसरण सुरू झाली. अमेरिकी डॉलरच्या तुलनेत रुपयाच्या मूल्यातही घसरण झाल्याचा परिणाम निर्देशांकावर झाला. बाजार बंद होताना निर्देशांकात 353.83 अंकांची घसरण होऊन तो 27,512.26 अंकांवर स्थिरावला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही 108.55 अंकांची घसरण होऊन तो 8,353.80 अंकांवर बंद झाला. चीनचं चलन युआनच्या दरात आज मोठी घसरण झाली आणि त्याने 4 वर्षांचा नीचांक गाठला. युआनच्या घसरणीमुळे जागतिक बाजारातल्या कच्च्या तेलाचे दरही घसरले. सततच्या घसरणीनंतर सोन्याच्या भावात आज वाढ झाली.
भाज्या, फळे आणि कडधान्यांच्या किमती घसरल्यानं जुलै महिन्यात चलन फुगवट्याच्या दरात 3.78% टक्क्यांपर्यंत घट झाली. गेल्या वर्षी याच काळात हा दर 7.39% इतका होता. जुलै महिन्यात अन्नधान्यावर आधारित चलन फुगवट्याचा दर 2.15% होता. भाजीपाला आणि फळांच्या किमती कमी झाल्या असल्या तरी डाळी आणि इतर प्रथिनयुक्त पदार्थांच्या किमती चढ्याच आहेत. जागतिक बाजारात कच्च्या तेलाच्या किमती सातत्यानं घसरत असल्यानं आगामी काळातही चलनफुगवट्याचा दर नियंत्रणात राहील अशी अपेक्षा केंद्रीय वित्त सचिव राजीव मेहर्षी यांनी व्यक्त केली. दरम्यान उत्पादन कामात सुधारणा झाल्यानं जून महिन्यात औद्योगिक उत्पादनाचा दर 3.8% टक्क्यांवर पोहोचला. गेल्या 4 महिन्यातला हा वधारलेला दर आहे. मात्र गेल्या वर्षी जून महिन्यात हा दर 4.3% होता. चीननं युआन या आपल्या चलनाचं जवळजवळ 2% अवमूल्यन केलं आहे. वरकरणी ही चीनपुरती मर्यादित घटना वाटते. मात्र जागतिकीकरणामुळे सगळ्याच अर्थव्यवस्था परस्परांशी जोडल्या गेल्या आहेत. त्यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापार, गुंतवणूक आणि देशादेशातल्या आर्थिक तसंच भूराजकीय संबंधांवर परिणाम घडू शकतात. भारतातही रुपयाचं मूल्य, व्याजदर, बाजारपेठ, परकीय व्यापार यावर त्याचे पडसाद उमटू शकतात. या घडामोडींबद्दल अधिक चर्चा करण्यासाठी अर्थतज्ज्ञ डॉक्टर अभिजित फडणीस आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार.
नमस्कार दीपाली.
9:30च्या बातमीपत्रात आपलं स्वागत.
धन्यवाद.
आपण आत्ताच बातमी वाचली की चीननं आपलं चलन युआन जे आहे त्याच्यामध्ये अवमूल्यन केलेलं आहे, तर ते का आणि कशासाठी?
चीनच्या अर्थव्यवस्थेकडे आपण जेव्हा बघतो त्यावेळेला आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की एकीकडे कम्युनिस्ट पार्टीचं सरकार ज्याचा पूर्णपणे अंकुश अर्थव्यवस्थेवरती आहे, पण त्याचबरोबर त्यांचे जे राष्ट्राध्यक्ष आहेत शी जिनपिंग यांनी केलेली गेल्या वर्षी घोषणा की हळूहळू चीनला त्यांना मुक्त बाजार व्यवस्थेकडे न्यायचं आहे, त्याचा एक टप्पा म्हणून त्यांनी असं म्हटलंय की आम्ही ह्या चलनाचं अवमूल्यन करतोय. हा थोडासा विरोधाभास आहे, कारण अवमूल्यन आणि घसरण ह्याच्यामध्ये फरक असा असतो की अवमूल्यन हे मुद्दामून केलं जातं आणि घसरण ही बाजारपेठेमध्ये जे वेगवेगळे प्रवाह असतात त्याच्यामुळे ते घसरण होत असते. त्यामुळे एकीकडे मुक्त अर्थव्यवस्थेकडे त्यांना जायचं आहे, पण दुसरीकडे हे अवमूल्यन त्यांनी केलेलं आहे, असा त्याचा एक विरोधाभास आहे. पण अवमूल्यन हे एका प्रकारे पण विचार केला तर ती घसरणच आहे चलनामध्ये झालेली. एक साधं उदाहरण घ्यायचं झालं तर आपण मगाशी सांगितलं आपल्या बातमीमध्ये की रुपया सुद्धा घसरला, तर 64 रुपयाच्या खाली एका डॉलर मागे असलेला तो 64.50च्या पुढे ओलांडून गेला. ही एका प्रकारे घसरण झाली, अवमूल्यन नाही ह्याला, कारण मुद्दामून काही रिझर्व्ह बँकेने अशा प्रकारचं धोरण म्हणून ही गोष्ट केलेली नाही.
परंतु हे करण्याच्या मागचा चीनचा जो उद्देश आहे तो ह्या मुक्त आर्थिक व्यवस्थेकडे जायच्या बरोबरच त्यांचं जे निर्यात क्षेत्र आहे त्याच्यावरती जो वाढता दबाव त्यांना जाणवतोय आणि हळूहळू अर्थव्यवस्थामध्ये असलेला वृद्धीचा दर कमी होण्याकडे जो कल आहे यालाही कुठेतरी शह बसावा म्हणून सुद्धा त्यांनी कदाचित हे पाऊल उचललं असेल. पण गंमत अशी झाली की अवमूल्यन जसं आपण बातमीत सांगितलं हे 2%च्या थोडं कमी जरी असलं तरी प्रत्यक्ष चलनातली घट ही 2%हून अधिक झालेली आहे.
बरं.
जवळजवळ 3.5% घट, म्हणजे काही प्रमाणात अवमूल्यन आणि काही प्रमाणात घसरण ह्या दोन्हीचा मिलाफ असा आपल्याला दिसतो.
बरं. आता जे अवमूल्यन झालेलं आहे चलनाचं, त्यामुळे चीनी वस्तू ज्या आहेत त्या आयात होण्याचं प्रमाण म्हणजे भारतात येण्याचं प्रमाण हे वाढेल आणि त्यामुळे मेक इन इंडिया ही जी आपली योजना आहे की निर्यातीवर भर त्याच्यामध्ये आहे, तर आपल्या निर्यातीपुढे काय आव्हानं त्यामुळे असतील?
एका प्रकारे आपण जर विचार केला तर जशा कंपन्या एकमेकांची स्पर्धा करतात तसे देशसुद्धा एकमेकांची स्पर्धा करत असतात आणि ज्यावेळेला चीनच्या चलनाचं अवमूल्यन किंवा घसरण होते त्यावेळेला जगाच्या बाजारपेठेमध्ये चीनच्या वस्तूंना ही बाजारपेठ अधिक सुलभरित्या काबीज करता येते. ह्याला कारण एक आपण साधं उदाहरण घेऊ की चीनचा जो युआन होता तो $1 म्हणजे 6.20 होता, तो 6.40 झाला. ज्यावेळेला अशा प्रकारची घट होते त्यावेळेला चीनी जो निर्यातदार असतो तो आपली वस्तू 2% त्याची किंमत डॉलरमधली कमी करू शकतो आणि ज्यावेळेला तो 2% डॉलरमध्ये किंमत कमी करतो त्यावेळेला त्याला बाजारपेठ उपलब्ध व्हायला ही अधिक सुकर होते आणि त्यामुळे एका प्रकारे चीनी निर्यात ही सोपी होईल. आणि जेव्हा भारत सुद्धा मेक इन इंडिया हे निर्यातीच्या दृष्टीने करू इच्छितो त्यावेळेला अर्थातच स्पर्धा ही चीनसारखं राष्ट्र करणार. केवळ 2 किंवा 4% अवमूल्यनामुळे खूप मोठा परिणाम होतो असं नाही, परंतु चीनच्या बाबतीत नेहमी असं म्हटलं जातं की पुरेशी माहिती जगाला आणि ती सुद्धा पूर्ण ज्याच्यावरती आपण विश्वास ठेवू शकतो ही आपल्याला बाहेर पटकन पडत नाही आणि त्यामुळे हे जे अवमूल्यन किंवा घसरण आहे ही एवढ्यापुरतीच आहे का त्याच्यामध्ये अधिक पावलं उचलली जातील. कारण जरी आपण बातमीत सांगितलं की गेल्या 4 वर्षामध्ये हा नीचांक असला तरी एक काळ असा होता की एका डॉलरसमोर युवांची किंमत 8.5 युवान एवढी होती, म्हणजे त्याच्या तुलनेमध्ये आता घसरण होऊन सुद्धा युवांची किंमत वाढलेलीच आहे.
बरं.
आणि एकेकाळी अमेरिकेचा सातत्याने दबाव चीनवरती असे की तुमचं चलनाचं तुम्ही जे अवमूल्यन होऊ दिलेलं आहे म्हणजे पूर्वीची गोष्ट, त्याच्यामुळे तुम्हाला अधिकाधिक बाजारपेठा तुम्ही काबीज केलेल्या आहेत आणि त्याच्यावरती अंकुश ठेवण्याचं काम हे एका प्रकारे वाटाघाटीतनं अमेरिका करत होती. त्यामुळे एका प्रकारे जरी आता अवमूल्यन झालं असलं तरी पूर्वीच्या युवांच्या दराच्या समोर हा दर काहीच नाही असं आपल्याला म्हणावं लागेल.
हे झालं निर्याती संदर्भात, पण देशांतर्गत व्याजदरात काही बदल होईल का, त्याचा फरक पडेल का? आणि अगदी महत्त्वाचं म्हणजे याचा थेट सामान्य माणसाला काय ह्याचा फरक पडू शकेल, काय परिणाम होईल सामान्य माणसासाठी?
जर मगाशी मी म्हटलं तसं की डॉलरमधल्या चिनी वस्तूंच्या किमती जर कमी झाल्या तर अर्थातच जेव्हा एखादा आपल्यासारखा आयात करणारा देश असतो त्याला जर कमी डॉलरमध्ये ती वस्तू जर चीनकडनं आयात करता आली आणि त्या मानाने रुपयाचं जर अवमूल्यन झालं नाही तर आपल्याकडे चिनी वस्तू स्वस्त होतील. जसं तुम्ही म्हणालात की चीनमधनं आयात होणं हे जास्ती सुकर होईल आपल्याकडे. आपल्याला माहितीच आहे की आता गणपती चीनमधनं आयात होईपर्यंत आपण मजल मारलेली आहे. त्यामुळे ह्या घटनेमुळे, म्हणजे ह्या मी मगाशी म्हटलं तसं की केवळ एका ह्या घटनेमुळे 2-4% हे असे प्रचंड बदल होणार नाहीत, परंतु जर सातत्याने अवमूल्यन होत गेलं आणि त्याच्यामधनं स्पर्धात्मक अवमूल्यन व्हायला लागलं, म्हणजे एक देश करतो म्हणून दुसरा देश करू लागला, तर त्याच्यामधनं आपल्या देशामध्ये आयात होणं हे अधिक आपल्याला स्वस्त आपोआपच होईल. आणि ते झाल्यामुळे जो मगाशी आपण विषय काढला की मेक इन इंडियावरती त्याचा एक परिणाम होऊ शकतो.
हो.
परंतु त्याचबरोबर एक शक्यता अशी आहे की जे आपण आज बघितलं की रुपयासुद्धा घसरला आणि अशा प्रकारे केवळ ह्या चिनी घटनेमुळे नव्हे परंतु जगामध्ये ज्या आता घटना चालू आहेत त्याच्यामधनं जर काही कारणामुळे ज्या पाश्चात्य गुंतवणूकदारांनी आपल्या देशामध्ये गुंतवणूक केलेली आहे त्यांनी जर आपल्या गुंतवणुका आपल्या देशातनं हलवायचा एक मानस ठरवला तर मात्र आपल्या चलनावरती परिणाम होऊ शकतो. आणि ते चलनावरचा परिणाम म्हणून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला जरी व्याजदर कमी करण्याची इच्छा असली तरी सुद्धा त्यांना ते कमी करता येणार नाही जर रुपया घसरला असेल तर. आणि जे आपण आज बघितलं की रुपयावरती सुद्धा एका प्रकारे दबाव आला, तर ह्या एकमेकाशी असलेल्या अशा निगडीत अशा गोष्टी आहेत आणि त्यामुळे पटकन व्याजदर कमी होण्याकडे हा कल राहणार नाही, तर व्याजदर घटवण्याची क्रिया ही थोडी लांबेल असं होऊ शकेल त्यातून.
निगडीत गोष्ट आहे. आता इंटरनॅशनल मॉनिटरी फंडने, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने सुद्धा चीनचं हे जे अवमूल्यन आहे चलनाचं ते स्वागतार्ह आहे असं म्हटलेलं आहे, तर त्याबद्दल काय सांगू शकाल?
कितीही आपण म्हटलं तरी सुद्धा चीन ची जी अर्थव्यवस्था आहे ती जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये त्याचा वाटा जो आहे तो खूप मोठा आहे आणि तो वाढतो आहे. अनेक खनिजांचे, अगदी कोळशासारख्या वस्तूंचा चीन हा प्रचंड मोठा ग्राहक आहे. म्हणजे जगामध्ये 60% कोळशाचा वापर चीनमध्ये केला जातो. जर चीनची अर्थव्यवस्था ही रुळावरनं घसरली तर त्याचे परिणाम हे केवळ कोळसाच नव्हे तर इतरही अनेक खनिज पदार्थांमध्ये आपल्याला झालेले दिसतील. आणि चीनची अर्थव्यवस्था जशी हळूहळू त्याची वृद्धी कमी होते तसं तसं अनेक ही जी विशेषतः खनिज उत्पादनं आहेत त्याच्या किमती ह्या नरम राहण्याकडे कल गेल्या काही वर्षांमध्ये आपल्याला दिसतो. आणि त्यामुळे चीनची अर्थव्यवस्था ही न घसरणं हे जगाच्या दृष्टीने पण चांगलं आहे. आणि त्यामुळे त्यांनी जे पाऊल उचललेलं आहे की कसं आहे की चीनमध्ये अनेक गोष्टी हे खूप वेगाने घडत आहेत. एकीकडे समाज मन हे खूप ढवळून निघालेलं आहे, समाज अधिकाधिक समृद्ध जसा होतो तसं त्यांना अधिकाराची जाणीव होते. त्यांच्याकडे जी त्यांना गुंतवणूक बचत केल्यानंतर जी गुंतवणूक करण्याची साधनं आहेत त्याच्यावरती काही मर्यादा आहेत.
त्यामुळे चीनची जो समाज आहे त्याच्या स्वतःच्या जशा जशा इच्छा आकांक्षा ह्या अधिक फुलत आहेत तसं तसं राज्यकर्त्यांना अधिक सजग राहणं हे आवश्यक झालेलं आहे. चीनमध्ये सुद्धा त्यांच्या श्रमिकांची जे दर आहेत ते खूप वाढलेले आहेत, त्यांचे जे आपण ज्याला पगार भत्ते म्हणतो, आणि एका प्रकारे हे अवमूल्यन होणं ह्या चलनाचं हे त्याच्यावरचा एक सुद्धा उपाय आहे. ह्या दृष्टीने सुद्धा चीन त्याच्याकडे बघतो. त्याचबरोबर जेव्हा एखाद्या चलनाचं अवमूल्यन होतं त्यावेळेला देशांतर्गत पर्यटनाला पण उठाव येतो. ह्या उलट चीनी प्रवासी खूप मोठ्या प्रमाणावरती देशातनं बाहेर जात असतात, त्याच्यावरती पण आपोआपच नाही म्हटलं तरी खीळ बसते. अशा प्रकारे त्याचे सुपरिणाम होत असतात आणि त्यामुळे ह्या सगळ्याचा तो एकत्रित परिणाम म्हणून आपल्याला बघायला पाहिजे.
सर, कुठल्याही नाण्याला दोन बाजू असतात, तर ह्याचा फायदा आपल्या देशाला काय होईल हे अगदी थोडक्यात काय सांगू शकाल?
हो. फायदा मला असं वाटतं की एक सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे चीनची जी प्रतिमा आहे, गेल्या 10 वर्षामध्ये चीनने असं म्हटलेलं आहे, त्याला त्यांनी इंग्रजीमध्ये पीसफुल राईज असं म्हटलेलं आहे. पण जगामधल्या अनेक देशांना माहिती आहे की हे पीसफुल राईज नाही आहे. अनेकांच्या छातीमध्ये धडकी भरलेली आहे. अगदी साऊथ चायना समुद्र जो आहे, दक्षिण चीनी समुद्र, तिथे सुद्धा चीनच्या ज्या वाढत्या हालचाली आहेत, आफ्रिका, लॅटिन अमेरिका, भारताला एका प्रकारे एका वर्तुळामध्ये सापडवण्याचा प्रयत्न, या सगळ्यामध्ये त्यांनी भरपूर शत्रू केलेले आहेत. आज हा जो अवमूल्यनाचा जो एका प्रकारे त्यातनं जो एक जगाला संदेश गेलेला आहे तो असा आहे की चीन ही सत्ता त्याला सुद्धा तडे जाऊ शकतात आणि ती एक फार मोठी आपल्या दृष्टीने सामरिक आणि ज्याला जिओपॉलिटिकल म्हणतात या दृष्टीने एक चांगला संदेश आपल्या दृष्टीने तो आहे. कारण नाहीतर एका प्रकारे एक निरंकुश सत्ता जर प्रबळ होत गेली सदैव तर त्याचा परिणाम हा आपलं जे स्थान आहे त्याच्यावरती पण होत असतो. परंतु एखाद्या प्रबळ देशाला अवमूल्यन करायला लागलं हा सुद्धा एका प्रकारे आपल्या देशाच्या दृष्टीने चांगला संदेश आहे असं मी म्हणेन.
चीनच्या चलनाचं अवमूल्यन, त्यामागची कारणं, ते का झालं आणि त्याचा भारतावर होणारा परिणाम याविषयी अगदी नेमक्या शब्दात आणि सोप्या शब्दात तुम्ही माहिती सांगितलीत, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
मुंबईत सर्वसामान्यांना परवडणारी घरं बांधण्यासाठी शिवशाही पुनर्वसन प्रकल्पाला 500 कोटी रुपये निधी देण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिले. झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या निधीतून ही रक्कम दिली जाईल. झोपडपट्टी असलेल्या खाजगी जमिनींच्या मालकांना आधी 3 महिन्यांच्या आत पुनर्वसन योजना सादर करण्याची संधी दिली जाईल. त्यानंतर जमिनीचं नियमानुसार संपादन केलं जाईल. शासकीय आणि निमशासकीय जमिनीवरील झोपडीधारकांना यासाठी 6 महिन्यांची मुदत दिली जाईल. झोपडपट्टीधारकांची पात्रता निश्चितीची प्रक्रिया सुलभ केली जाणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मंत्रालयात यासंदर्भात झालेल्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी हे आदेश दिले.
दहीहंडीला साहसी खेळाचा दर्जा देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. क्रीडामंत्री विनोद तावडे यांनी आज मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. राज्यातल्या युवकांना साहसी क्रीडा क्षेत्रात संधी उपलब्ध करून देण्यासाठी हा निर्णय घेतल्याचं तावडे यांनी सांगितलं. या खेळासाठी राज्य संघटना नियमावली तयार करेल, त्या नियमांचं पालन करणं आयोजकांवर बंधनकारक राहील, असंही तावडे म्हणाले. दहीहंडीत सहभागी होणाऱ्या 12 ते 15 वयोगटातल्या मुलांच्या पालकांकडून हमीपत्र घेणार असल्याचं तावडे यावेळी म्हणाले. दहीहंडीत किती थर लावायचे यावर बंधन नसल्याचंही तावडे यांनी यावेळी सांगितलं. माहितीपट, लघुपट आणि ॲनिमेशन चित्रपटांचा 14वा मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव येत्या 28 जानेवारी ते 3 फेब्रुवारी दरम्यान मुंबईत होणार आहे. मुंबईत आज आयोजित पत्रकार परिषदेत माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे अतिरिक्त सचिव विनोद कुमार ठकराल आणि सहसचिव संजय मूर्ती यांनी ही घोषणा केली. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचा विभाग असलेल्या फिल्म्स डिव्हिजनद्वारा हा महोत्सव दर 2 वर्षांनी आयोजित करण्यात येतो. जगभरातून प्रतिनिधी महोत्सवात सहभागी होतात. यंदाच्या महोत्सवात ॲनिमेशन आणि न्यू मीडिया अवॉर्ड हा विभाग सुरू करण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. माहितीपट, लघुपट, ॲनिमेशन या विभागातल्या चित्रपटांच्या दृष्टिकोनातून मुंबई आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव सगळ्यात मोठा स्पर्धात्मक महोत्सव असल्याचं फिल्म्स डिव्हिजनचे महासंचालक मुकेश शर्मा यांनी सांगितलं.
इस बार एक और नई चीज़ ऐड हुई है कि वैसे तो लास्ट ईयर करीब 57 लैक्स या 58 लैक्स के वर्थ के अवार्ड्स बांटे गए थे, इस बार वो राउंड ऑफ करके 60 लैक्स कर दिया गया है। और ये नए अवार्ड जो 2 लाख के और दिए जाएंगे, ये एक नई कैटेगरी इंट्रोड्यूस की है न्यू मीडिया की, जिसमें कि लोग किसी भी फॉर्मेट में किसी भी कैरेज पर यूज़ करने के लिए अपना कंटेंट दे सकते हैं और वो that can be any documentary anything, उसमें एज लिमिट भी नहीं है।
मराठी भाषेला आपण अभिजात दर्जा देण्यासाठी प्रयत्न करत आहोत, मात्र प्रत्यक्षात इंग्रजी शाळांमुळे मराठी शाळांची गळचेपी होताना दिसत आहे आणि म्हणूनच विश्व साहित्य संमेलनातून आपण हा विषय मांडणार असल्याचं विश्व मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष शेषराव मोरे यांनी म्हटलं. मुंबईत आयोजित वार्तालाप कार्यक्रमात ते आज बोलत होते. पुढील महिन्यात 5 आणि 6 तारखेला अंदमान इथं हे संमेलन होणार असून त्या पार्श्वभूमीवर या वार्तालापाचं आयोजन करण्यात आलं होतं. मराठी शाळांचा मुद्दा तर आहेच, त्याशिवाय गुणवत्ता यादीतील अव्वल विद्यार्थ्यांची कलाशाखेत प्रवेश घेण्याविषयी अनास्था दिसून येत आहे. जर ही मुलं कलाशाखेकडे वळली नाहीत तर मराठी भाषा कशी प्रगत होणार, याबाबतही आपण संवाद साधणार असल्याचं मोरे यावेळी म्हणाले. एखादा घटक सत्तेपासून दूर राहिला की आपली सत्ता पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी दलित आणि सवर्णाच्या वादाच्या घटना घडवून आणतो, अशी टीका भारिप बहुजन महासंघाचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. उस्मानाबाद तालुक्यातल्या अनसुडा इथं दलित अत्याचारात जखमी झालेल्या लोकांची प्रकाश आंबेडकर यांनी आज भेट घेतली, त्यावेळी ते बोलत होते. अनसुडा गावातल्या दलित लोकांचं पुनर्वसन करावं आणि शासनानं त्यांना तत्काळ मदत द्यावी अशी मागणीही प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी केली.
श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष डॉ. भारत पाटणकरही उपस्थित होते. जाती अंताचं प्रबोधन थांबल्यानं महाराष्ट्रात दलित अत्याचाराच्या घटना घडू लागल्या असल्याचं पाटणकर यावेळी म्हणाले. केंद्र सरकारनं सुरू केलेल्या पंतप्रधान सुरक्षा विमा योजनेचा वाशिम जिल्ह्यातल्या 32,000 नागरिकांना लाभ मिळाला आहे, अशी माहिती वाशिम जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांनी दिली.
या जिल्ह्यामध्ये 19,302 लोकांना आणि अटल पेन्शन योजनामध्ये 629 लोकांना कव्हर केला आहे. तरीही प्रशासनाकडून लोकांशी एक अपील राहील की त्यांनी ही जी योजना आहे ते खूपच चांगली योजना आहे. याचा जे लाभ आहे ते डायरेक्टली जे गरीब लोक आहे त्यांना होणार आहे. तर माझी त्यांच्याशी हेच विनंती राहील की त्यांनी हे जे चारही स्कीम आहे त्यांची पात्रताप्रमाणे हे चारही स्कीमचे फायदा घ्यावे.
जिल्ह्यातल्या विविध राष्ट्रीयकृत बँकांमधून ही योजना राबवण्यात येत असून जास्तीत जास्त नागरिकांनी आपल्या कुटुंबाच्या हितासाठी या योजनेत सहभागी व्हावं असं आवाहन जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात आलं आहे. नागपुरात साकार होत असलेल्या मेट्रो प्रकल्पासाठी निधीची कमतरता नाही असं मत नागपूर मेट्रो रेल कॉर्पोरेशन लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक ब्रिजेश दीक्षित यांनी आज नागपूर इथं व्यक्त केलं. विदर्भ इंडस्ट्रीज असोसिएशनच्या इकॉनॉमिक अँड फायनान्स फोरमच्या वतीनं Nagpur metro transforming Nagpur and opportunity for local entrepreneurs या विषयावर आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. मेट्रोसाठी लागणाऱ्या 87 हेक्टर जागेपैकी 75 हेक्टर जागा ताब्यात घेण्यात आली असून उर्वरित जागा लवकरच ताब्यात घेण्यात येईल असंही ते म्हणाले. 2018पर्यंत हे काम पूर्ण करायचं असल्याचं त्यांनी सांगितलं. मेट्रोमुळे व्यापाऱ्यांचा व्यवसाय वाढेल, पेट्रोलची बचत होईल, वेळ वाचेल तसंच वाहतुकीची समस्या दूर होईल असंही ब्रिजेश दीक्षित यावेळी म्हणाले. पावसानं दडी मारल्यामुळे निर्माण झालेल्या टंचाई सदृश स्थितीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचं मनोधैर्य उंचावण्याच्या उद्देशानं बुलडाण्यात आज युवक काँग्रेसच्या वतीनं किसान संदेश पदयात्रा काढण्यात आली. अपुऱ्या पावसामुळे शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढावलं आहे, त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारनं कर्जमाफी द्यावी, शेतमालाला योग्य हमीभाव द्यावा या मागण्या यावेळी करण्यात आल्या. संत शिरोमणी नामदेव यांच्या पुण्यतिथीनिमित्त नाशिकमध्ये पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. काळ देहासी आला खाऊ, आम्ही आनंदे नाचू गाऊ या भक्तिरसामध्ये टाळ मृदुंगाच्या नादात शहरातल्या प्रमुख मार्गावरून पालखी काढण्यात आली. भाविक मोठ्या संख्येनं या पालखी सोहळ्यात सहभागी झाले होते.
बातमी क्रिकेटची. भारत आणि श्रीलंका यांच्यात 3 कसोटी क्रिकेट सामन्यांच्या मालिकेतला पहिला सामना आज श्रीलंकेतल्या गॉल इथं सुरू झाला. आज दिवसअखेर भारताच्या 2 गडी बाद 128 धावा झाल्या. भारताच्या डावाची खराब सुरुवात झाली. सलामीला आलेला लोकेश राहुल 7 धावा करून तंबूत परतला. रोहित शर्मालाही मोठी धावसंख्या उभारता आली नाही. मात्र शिखर धवनच्या नाबाद 53 आणि विराट कोहलीच्या नाबाद 45 धावांमुळे भारताचा डाव सावरला. त्यापूर्वी नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना भारताच्या भेदक गोलंदाजीसमोर श्रीलंकेचा डाव 183 धावातच आटोपला. अँजेलो मॅथ्यूजच्या 64 आणि चंदीमलच्या 59 धावा वगळता श्रीलंकेचा एकही फलंदाज खेळपट्टीवर टिकू शकला नाही. भारताकडून आर अश्विननं 6 गडी बाद केले. आणि आता हवामानाचा अंदाज. येत्या 36 तासात कोकण आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज आहे. याच काळात कोकण आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 31 किमान 24, नागपूर 33 आणि 24, पुणे 28 22, औरंगाबाद 27 आणि 22, नाशिक 26 22, कोल्हापूर 28 21, रत्नागिरी 30 आणि 23, सोलापूर 29 23 आणि अमरावती कमाल 28 आणि किमान 23 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. ललित मोदी प्रकरणी लोकसभेत आज अखेर चर्चा. काँग्रेसचे सर्व आरोप फेटाळत सुषमा स्वराज यांचं सडेतोड प्रत्युत्तर. ललित मोदी प्रकरणावरील चर्चेला पंतप्रधानांनी उत्तर न दिल्यानं काँग्रेसचा सभात्याग. सर्वसामान्यांना परवडणाऱ्या घरांसाठी शिवशाही पुनर्वसन प्रकल्पाला 500 कोटी रुपये देण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. दहीहंडीला साहसी खेळाचा दर्जा देणार, क्रीडामंत्री विनोद तावडे यांची घोषणा.
किरकोळ चलनफुगवट्याच्या दरात घट, तर औद्योगिक उत्पादनाचा दर सुधारला. आणि गॉल क्रिकेट कसोटी सामन्यात श्रीलंकेचा पहिला डाव 183 धावांवर आटोपला. दिवसअखेर भारताच्या 2 बाद 128 धावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.